श्री स्वामी समर्थ. आंघोळीच्या पाण्यात या गोष्टी टाकून आंघोळ करावी. आंघोळ करताना या पाच गोष्टींचे पालन नेहमी करावे. चला तर मग पाहूया त्या. एक, आठवड्यातून दोनदा आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करावी. खास करून मंगळवार आणि शुक्रवारी असे केल्यामुळे नकारात्मकता कमी होते. दोन, सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दूध मिक्स करून आंघोळ करावी. यामुळे मानसिक समाधान मिळते. तीन, शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर दोन ते तीन थेंब टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्या सौंदर्यामध्ये वाढ होऊ शकते व आकर्षणामध्येही वाढ होते. चार, शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल टाकल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो व जीवनात सुख समाधान मिळू शकते. पाच, गुरुवारी पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ केल्यामुळे गुरु ग्रह मजबूत होऊ शकतो आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.